मित्रांनो, आज आपण देवगाव रंगारी येथे तालुका कन्नडमध्ये ज्ञानेश्वर गोरे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. आज त्यांचा आपण प्लॉट पाहून घ्या, एकच नंबर सुंदर प्लॉट आहे. आणि आपण स्टंपच्या किती फवारणी केलेल्या याच्यात?
चार फवारणी.
चार फवारण्या. आणि बॉस किती दिलेलं आहे?
बॉस तीन वखत दिला.
तीन वखत. एकरी किती दिलं सर आपण?
पहिल्या सुरुवातीला 2 लिटर एकरी.
बरं.
आणि फवारणीला आता 200 ml ला मारलं.
हो का? फवारण्या 200 150 ml किती गेल समजा?
पहिले तीन फवारण्या गेली.
दोन तीन. या इकडं आपण याला कांडी दाखवू आपल्या शेतकरी मित्रांना. नुसती कांडीच लांबलेली नाही बरं का?
एक हात.
कांडीच लांबलेली नाही नुसती, त्याला वजन सुद्धा आहे. एकच नंबर रिझल्ट आलेला आहे त्याच्यावर. हे बघा, आता खाली स्टंप पाहून घ्या, एकच नंबर बनलेले आहे. माती पण खूप भारी लावलेली आहे.
काही दिसेना खाली.